नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, वाल्याचा गोट्या वाल्याचा गोट्या आणि धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता गोट्या गीते एवढं दुर्दैव यावं की धनंजय मुंडेंवर बोलू नका, धनंजय मुंडेंना दोष देऊ नका, तर धनंजय मुंडेंची वकिली करायला गोट्या गीतेने पुढे यावं. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे मित्रांनो. धनंजय मुंडेंचं तो नाव घेतोय की धनंजय मुंडे साहेबांना दोष देऊ नका, त्यांचा काही दोष नाही, माझं दैवत वाल्मिक कराड आहे. कोण म्हणतोय? गोट्या गीते. हा व्हिडिओ कधीच आहे याची खात्री अजून पोलिसांना करायची आहे. कोणी सांगतोय तो तीन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे, कोणी सांगतोय तो आता लेटेस्ट व्हिडिओ आहे. आणि बाळा बांगरनी काल जो गौप्यस्फोट केला, ते काही दिवसापूर्वी, काही महिन्यांपूर्वी मान्य आमदार जितेंद्रजी आव्हाड साहेब यांची रेकी करण्याचं काम वाल्मिक कराडच्या सांगण्याहून या गोट्या गीतेनं आणि कोण तांदळेनं केलेलं आहे. हा काल बाळा बांगरचा गौप्यस्फोट आहे. त्यांना काल अजून एक बाळा बांगरने गौप्यस्फोट केला. हे वाल्मिक कराडांचा जो श्री कराड आहे, जो संशयित आहे, ज्ञानेश्वरीताई मुंडे ज्याचं डायरेक्ट नाव घेत आहेत, कोण भावड्या कराड, श्री कराड, गोट्या गीते हे काही मंडळी आहे, यांनी जो महादेव मुंडेंचं हत्या आहे यामध्ये त्यांची नावं घेत आहेत ज्ञानेश्वरीताई मुंडे. आणि आता तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या गृह खात्याचे धिंडवडे काढण्याचं काम ह्या गोट्या गीतेनं केलेलं आहे. अहो, तो डायरेक्ट व्हिडिओ टाकतोय, किती कमाल आहे. अहो, आपण साधं ट्रॅफिक सोडलं तर पोलीस आपला पाठलाग करून आपल्याला पकडतो आणि आपल्याकडून दंड वसूल करतो, ट्रॅफिक सिग्नल तोडलं तर. इथे तर एवढे गंभीर गुन्हे असलेला, राजकीय वरदहस्त असलेला, हरिभक्त परायण राष्ट्रसंत, काय काय म्हणावं ही पदवी द्यायची त्या वाल्मिकावर तो देतोय. तो दैवत म्हणतोय, दैवत. गोट्या गीतेच्या तोंडातून दैवत हा शब्द ऐकायला मिळतो, हेच सगळ्यात मोठं भाग्य या महाराष्ट्राचं. तो दैवताची उपमा देतोय वाल्या कराडला, वाल्मिक कराडला. वाह, एवढंच ऐकायचं राहिलं होतं. जितेंद्र आव्हाडला धमकी देतोय, अंजली दमानियांना धमकी देतोय. अवघड आहे. हे महाराष्ट्र आहे का बिहार आहे? बिहार म्हणलं की राग येतो, परळी तालिबान म्हणलं की राग येतो. एक गुन्हेगार, एक फरार व्हिडिओ काढून गृह खात्याला चॅलेंज देतोय, मुख्यमंत्र्यांना चॅलेंज देतोय, गृहमंत्र्यांना चॅलेंज देतोय, उपमुख्यमंत्र्यांना चॅलेंज देतोय, महाराष्ट्र सरकारला चॅलेंज देतोय, पोलीस अधीक्षकांना चॅलेंज देतोय. व्हिडिओ टाकून अरेस्ट होण्याची पद्धत या वाल्मिक कराडनं सुरू केलेली मित्रांनो. क्या बात. अगदी मान उंचावती या गृह खात्याची, अगदी मान उंचावती आहे.
जर या ठिकाणी विधान परिषदेचे सदस्य जर सुरक्षित नाही आहेत, वाल्मिक कराडच्या या सांगण्यावरून रेकी करणारा हा गोट्या गीते कुणाची, धन आपल्या जितेंद्र आव्हाडांची, जर जितेंद्र आव्हाड सुरक्षित नाहीत, अंजली ते दमानिया सुरक्षित नाहीत, तर सामान्य माणूस काय सुरक्षित राहणार आहे याचा थोडा विचार करण्यासारखी वेळ आलेली आहे मित्रांनो. कालचा जवळपास जो नऊ मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओमध्ये हा गोट्या गीते काय काय बोलतोय, काय काय बोलतोय तो, तो काय बोलतोय की वाल्मिक कराड माझं दैवत आहे. होय, वाल्मिक कराड माझं दैवत आहे आणि धनंजय मुंडेंना टार्गेट करू नका अशी विनवणी कोण करतंय? गोट्या गीते. त्या गोट्या गीतेचं नाव जर फोकसमध्ये कोणी आणलं असेल तर ते बाळा बांगरने आणलेलं आहे मित्रांनो. बाळा बांगर कोण? वाल्मिक कराडाचा एकेकाळचा साथीदार. अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. तो तो रुळपट्टीवर बसून, रेल्वे ट्रॅकवर बसून तो व्हिडिओ काढतोय, तो चॅलेंज देतोय आणि धमकी देतोय की म्हणे गोट्या गीते आत्महत्या करेल आणि एक जर झाली आत्महत्या तर त्याची जबाबदारी जितेंद्र आव्हाड. अरे उलटा चोर कोतवाल को डाटे, अवघड आहे. आणि दुसरी एक सकारात्मक गोष्ट अशी झालेली आहे, ज्या पंकज कुमावतचं नाव वारंवार ज्ञानेश्वरी मुंडे घेतात की एक सिंघम अधिकारी आहे पंकज कुमावत, ज्यांचं काल बीडमध्ये आगमन झालेलं आहे. महादेव मुंडेच्या तपास प्रकरणामध्ये त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी ते मुंडे, आमदार सुरेश धस यांनी विनंतीवरून एस I टीचं पथक गठीत करण्यात आलं, ज्यामध्ये I P S अधिकारी पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली एस I T आता काम करणार. पंकज कुमावतचे काल चरण या परळी शहराला लागलेले आहेत मित्र. पंकज कुमावतने आता मनावर घेतलेलं आहे आणि बाळा बांगर सांगतोय, जर हा पंकज कुमावत साहेबांनी मनावर घेतलं तर हा गोट्या गीते आणि नेपाळ काठमांडू मध्ये परदेशात पळून जाण्याचा प्रयत्न करत असलेला जो श्री कराड, होय, हा सुद्धा काल गौप्यस्फोट बाळा बांगरने केलेला आहे की कोण कराडचे मुलं ही परदेशात पळून जाण्याच्या तयारीत आहे. बाळा बांगर दीड दोन महिन्यापासून ओरडतोय. त्यांची त्याच्या सांगण्याचं कोणी गांभीर्य घेतलं नाही. उलट त्याला सांगितलं जातं की हा राजकारण करतोय. तुमच्या समोर हा गोट्या गीते व्हिडिओ काढून सगळ्या जगाला सांगतोय, तुमच्या समोर ही वाल्मिक कराडची मुलं परदेशात पळून जायच्या प्रयत्नात आहेत. मग सामान्य चौदा करोड जनता विचारती, गृह खातं झोपलंय का? का ह्यांना कोणी वाचवतंय का? गृह खात्यातलेच काही अधिकारी वाचवतायत का? तर त्यांचे मागचे प्रकरण बाहेर येऊ नये आणि त्यांचे नाव या प्रकरणात येऊ नये म्हणून यांना कोणी मदत करताय का? अंजली ते दमानिया वारंवार सांगतात की वाल्मिक कराड ज्यावेळेस शरण आला आणि त्याला ज्यावेळेस पुण्याहून बीडला आणायचा प्रयत्न झाला, त्या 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 सब त्या ताफ्याच्या मध्ये पोलिसांच्या गाडीमध्ये समोरच्या सीटवर बसलेला गोट्या गीते होता. वाह गृह खाते, वाह पोलीस डिपार्टमेंट. महाराष्ट्राच्या पोलिसांचं नाव फार मोठे मित्रांनो, आदरानं घेतलं जाते संपूर्ण देशामध्ये. मुंबई पोलीस म्हणजे कार्यक्षम तत्पर पोलीस, महाराष्ट्र पोलीस म्हणजे एकदम सिंघम आहेत असं कौतुकानं लोक बोलतायत. सगळेच कुमावत साहेब का होऊ शकत नाहीत? सगळेच पंकज कुमावत का होऊ शकत नाहीत? सर्वच एवढे लोकप्रिय का होऊ शकत नाहीत? कुठेतरी राजकीय दबाव, कुठेतरी दहशत, कुठेतरी बदलीची भीती, कुठेतरी पोस्टिंगला दिलेले करोडो रुपये, लाखो रुपये कसे मिळवायचे हा हयाचे या भरोशावर असलेले सगळं डिपार्टमेंटचे अधिकारी. म्हणून मी वारंवार म्हणतो मित्रांनो की ही सरकारी यंत्रणा शिपायापासून मंत्र्यापर्यंत टक्केवारीमध्ये सडलेली आहे, भ्रष्टाचारात सडलेली आहे. म्हणून असे हे गोट्या गीतेनवाल्या कराडसारखे, वाल्मिक कराडसारखे राक्षस उभे राहतात की जेणेकरून ही सगळी समाज व्यवस्था बिघडून टाकतात आणि निराधार माणसांना मारतात, गोरगरीब माणसांचे जीव घेतात. किती हा गोट्या गीते किती सायको किलर आहे हा बाळा बांगर वारंवार सांगतोय. तो त्याला अगोदर फोन करून धमकी देतो म्हणे मी तुला बघून घेतो, आणि मग त्याचा मर्डर होतो. त्याच्या घरासमोर नैवेद्य दाखवला जातो, रामनाम सत्याचा जप केला जातो म्हणे ह्या सायको किलरच्या वतीनं, आणि मग त्याचा गेम केला जातो. एवढी भयान परिस्थिती असताना सुद्धा, एवढं गृह खातं मजबूत असताना सुद्धा, आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तुमच्या समोर फार मोठं चॅलेंज आहे. आठ दिवस कशाला हो, तुम्हाला आठ तास भरपूर झाले त्या गोट्या गीतेला गेम गोट्या गीतेला ताब्यात घ्यायला.
जितेंद्र आव्हाडा धमकी देतोय तो, जितेंद्र आव्हाडांची रेकी करतोय असं बाळा बांगरने सांगितलेलं आहे. आणि कुठेतरी मनोज दादा जरांगे याच्याविषयी आवाज उठवतात, महा आपल्या महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये लक्ष घालतायत, त्याच्यात सुद्धा जातीयतेचं राजकारण आता सुरू झालेलं आहे मित्रांनो. जातीयतेचा वास निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. मनोज दादा जरांगे बोलले की इकडून लक्ष्मण हाके बोलतात. लक्ष्मण हाके साहेब, हत्याच्या प्रकरणाने हत्याऱ्याला कोणती जात नसते, मरणाऱ्याला जात नसते, मारणाऱ्याला जात नसते. मित्रांनो, राजकारणाच्या या दुष्ट चक्रामध्ये अडकलेलं हे जातीचं षडयंत्र आणि या षडयंत्राचे हे मोहरे मनोजदादा जरांगे, लक्ष्मण हाके मुद्दामून मनोजदादा महादेव मुंडेंच्या प्रकरणात उचलतोय म्हणून लक्ष्मण हाके यांनी मनोजदादा जरांगे वाढू नये म्हणून प्रयत्न करा. अरे काय चाललंय? पुन्हा जाती त्याचा ह्याला वास आणताय, जाती त्याचं राजकारण करताय. गुन्हेगाराला जात असते का? पंकज कुमावत साहेब, तुमच्या समोर एक फार मोठं चॅलेंज आहे आता. कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडांची मुलं परदेशात पळून नाही गेली पाहिजेत. ते पूर्ण तयारीत आहेत असं बाळा बांगर वारंवार सांगतोय. काठमांडू नेपाळ मार्गे ते परदेशाला जायच्यात एखाद्या गेली असतील, काही सांगता येत नाही. त्यांना ताबडतोब ताब्यात घेणं हे महत्वाचं आहे. आणि कुमावत साहेब, तुम्ही ह्या गोट्या गीतेला मात्र तुम्ही जर मनावर आणलं तर एका दिवसात त्याला मुसक्या आवळून त्याला खेचून आणू शकतात, एवढी ताकद ह्या पंकज कुमावत मध्ये आहे. त्यामुळे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आता ह्या तुमच्या कार्यकाळाकडे राहणार आहे की तुम्ही काय करता. ज्या विश्वासानं सर्वांनी ज्ञानेश्वरी ताईंनी तुम्हाला हाक दिलेली, बहिणींनी तुमच्या, तिला एक सुरक्षेची राखी तिच्या हातामध्ये, ती म्हणते ही राखी बांधते मी, पण मला सुरक्षा द्या. या बहिणीकडून, या बहिणीला ओवाळणी जर तुम्हाला कुमावत साहेब द्यायची असेल तर या गोट्या गीतेला पहिल्या सुरू ताब्यात घ्या. बीड जिल्ह्याची अर्धी दहशत संपून जाईल. किती भयानक आहे ते. एक गुन्हेगार, एक फरार, पोलिसांच्या नजरेतून फरार. बाळा बांगर तर सांगतो तो परळीतच फिरत होता, तरी आपलं डिपार्टमेंट काही करू शकत नाही. एवढे बांधल्या गेलेले आहोत आपण.
महादेव मुंडेच्या पत्नीला विष प्राशन करावं लागतं, आत्महत्येचा प्रयत्न करावा लागतो न्यायासाठी. न्याय आहे? आता तर विधान परिषदेच्या सदस्यांना धमक्या. जर आमदार सुरक्षित नाहीत, जर लोकप्रतिनिधी सुरक्षित नाहीत, तर तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य जनता काय सुरक्षित आहे? मित्रांनो, याचा थोडासा विचार आपल्याला करणं काळाची गरज निर्माण झाली. म्हणून पंकज कुमावत साहेब, तुमच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या निदर्शनानुसार पथकाचे प्रमुख I P S अधिकारी पंकज कुमावत बीडला येऊन त्यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत, बीड आणि गुन्हे शाखेचे श्री शिवाजी बंटेवाड यांची भेट घेतली, तपासाची दिशा समजून घेतली आणि सर्व माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्यांना सर्व काही सांगितलेलं इथं काय घडत. मित्रांनो, एकवीस महिन्याचा हा कालावधी पूर्ण झालेला, एकवीस महिने झाले, अजूनही त्यांना तुम्हाला ठोस आरोपीपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. कधी न्याय मिळणार आहे, कधी न्याय मिळणार आहे हाच प्रश्न विचारते ज्ञानेश्वरी ताई मुंडे. बीडमध्ये फार मोठी एक व्यापक बैठक मनोजदादा जरांगेंच्या नेतृत्वाखाली झाली, ज्यावेळेस सर्व पक्षीय लोक तिथं उपस्थित होते, सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते, अठरा पगड जाती बारा बलुतेदार तिथं उपस्थित होते मित्रांनो. आणि सगळ्यांनी पोट तिडकीनं सांगितलं की बीडची गुन्हेगारी संपली पाहिजे, कारण बीड जिल्ह्यात राहणारा व्यापारी चिंतेत आहे, कर्मचारी चिंतेत आहे, नागरिक चिंतेत आहे, प्रतिष्ठित मंडळी चिंतेत आहे, डॉक्टर मंडळी चिंतेत आहेत, वकील, सर्व सर्व क्षेत्रातली सर्व मंडळी बीड जिल्ह्यामध्ये जेवढी काही वास्तव्यास आहे ती सगळी मंडळी की हे बीडचं नाव एवढं बदनाम. आता तर ते जालन्याकडे पोहोचत आहे. जालन्याच्या घनसावंगीमध्ये एका दिवसात तीन खून आसपास जालना जिल्ह्यात. कुठेतरी आमचा हात जोडून मुख्यमंत्री साहेबाला विनंती की मुख्यमंत्री साहेब, ही जी दहशत, ही गुंडगिरी, ही मारामारी, हे जे खून, हे जे ह्याला काहीतरी अशी जबरदस्त कायदा असा आणा जेणेकरून या बीड जिल्ह्याला खऱ्या अर्थानं सुरक्षा प्राप्त होईल आणि बीड जिल्ह्यातला व्यापारी सुखी होईल. बीड जिल्ह्यात पुन्हा एक चांगले दिवस येतील. फक्त वाईट याचं वाटलं की या गोट्या गीतेच्या मुखातून धनंजय मुंडेंचं नाव निघतंय आणि तो वारंवार सांगतोय की धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करू नका. कोण करतं टार्गेट? कोणी टार्गेट करत नाही. कारण मित्रांनो, कोणी अजून म्हणले नाही की ह्या प्रकरणामध्ये कुठं धनंजय मुंडेंचा हस्तक्षेप आहे असं तसं कोणी बोललेलं नाही. त्यामुळे विनाकारण धनंजय मुंडेंना ह्याच्यात ओढून उलट धनंजय मुंडेंची हेच लोक बदनामी करतायत त्यांचे नावं ओढून. याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. पण एक गोष्ट खरी आहे की आता या पंकज कुमावतवर फार मोठी जबाबदारी आलेली आहे की ताबडतोब या सायको किलरांना ताब्यात घेतलं पाहिजे. आणि हे जे बाप आहेत ना, बाप, आपण बाप आहेत असं सांगत असतात हे गुन्हेगार, त्या बापांना वठणीवर आणावं लागणार आहे मित्रांनो. तसं काल शिरसाट साहेबांना सांगितलं की आपल्या बापाचं काय जात आहे, पैसे पाहिजे तेवढे सरकारचा पैसा आपल्या बापाचं काय जात आहे. वा वा वा. काही काही वाचाळवीर पुन्हा आपला धुमाकूळ घालायला लागलेत. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या डोक्याला नवीन एक नवीन रोज एक ताप सुरू आहे. संजय शिरसाटांचं वाक्य झाले की तिकडे लगेच नवीन झाली कृषी मंत्र्यांनी एक वाक्य ठोकलं की सरळ कामं येत नसली तर आडवी करा, पुन्हा त्याला आपण सरळ करू. वा रे वा, म्हणजे आतापर्यंत सगळं आडवं सरळ करूनच तुम्ही राजकारण केलंय का? नवीन कृषी मंत्री झालेले का त्यांना सुद्धा कानमंत्र दिला कोकाटे साहेबांनी, माणिकरावांनी? पहिल्या दिवसापासूनच वाचाळवीरांचा कार्यक्रम सुरू झाला, त्यामुळे सुद्धा कुठेतरी मुख्यमंत्री हातबल होत आहेत आणि महायुती सरकारची प्रतिमा डागाळली चाललेली मित्रांनो. एक झाले की एक असे बोलत सुटतायत. याच्यातून होणार आहे काय, तर येणाऱ्या महानगरपालिका, येणाऱ्या जिल्हा परिषद, येणाऱ्या ग्रामपंचायत ह्या निवडणुकीमध्ये महायुतीला याचा जबरदस्त फटका बसणार. पीक विम्याकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे. का फिरवली? काही अटी जाचक आहेत का? का गेल्या बारीला झाला पीक विम्यातला भ्रष्टाचार कोणी केला, त्याचा पुढे काय झालं, त्यामुळे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली का? ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या समोर आवाज आहेत मित्रांनो. एकीकडे लाडकी बहीण म्हणायची, इकडे लाडक्या बहिणींना आश्वासनं द्यायची.
आणि याच लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणींना देवेंद्र फडणवीसांनी भरभरून दिलं, त्याच लाडक्या बहिणी काल शिव्या शाप द्यायला लागल्या. काल बघा ते धाराशिवचे व्हिडिओ आणि सांगत सुटल्या की या सरकारचा सत्यानाश हो, त्यांचेच पैसे घेऊन वारे वा, शाबास. सगळ्यांनाच मोफत पाहिजे. आणि पुन्हा सगळ्यांचं एक वाक्य, आपल्या काय बापाचं चाललंय, सरकारचा पैसा. पण हा सरकारचा पैसा गोर गरीब व्यापाऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी जीएसटी माध्यमातून कर रूपानं, टॅक्सच्या रूपानं जमा केलेला हा निधी म्हणजे हा सरकारचा पैसा. मंत्र्यांनी सुद्धा बेताल वक्तव्य थांबून खऱ्या अर्थानं खरंच महाराष्ट्र शासन गतिमान आहे हे दाखवून देण्याची आता वेळ आलेली आहे. बघूया आता मित्रांनो, आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये एवढंच. उद्या भेटूया पुन्हा एका नवीन विषयासह आपला आवडता कार्यक्रम ratnakar ausekar YouTube चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. जाता जाता फक्त तीस मिनिटे की तीस सेकंद घेतो मी तुमचे मित्रांनो. ratnakar ausekar भाषण कला आणि स्टेज करेज क्लासेस, भाषण कला क्लासेस, ratnakar ausekar भाषण कला क्लासेस ऑफलाईन क्लासेस आहेत संध्याकाळी सहा ते सात, गांधी मार्केट लातूर. आणि ऑनलाईन क्लासेस आहेत सकाळी सात ते सात चाळीस, चाळीस मिनिटाचा सकाळचा क्लास आहे ऑनलाईन. ऑनलाईन क्लासला प्रवेश घेऊ शकता. जगाच्या कानाकोपऱ्यात आपण कुठे असू, कोणत्याही शहरात असू महाराष्ट्राच्या, आपण प्रवेश घेऊ शकता आणि भाषण शिकू शकता. माझा दावा आहे तीस दिवसात न बोलणाऱ्या व्यक्तीला पंधरा मिनिट भाषण देण्यासाठी तयार करण्याचं चॅलेंज मी देतो आणि मी ते घेतो, स्वीकारतो आणि वाजवून सांगतो, बोलता येत नाही काळजी करू नका, फक्त तीस क्लास माझे अटेंड करा. तीस क्लास ऑनलाईन, तीस क्लास किंवा ऑफलाईन तीस क्लास. तीस क्लासमध्ये तुम्ही एक परफेक्ट वक्ता तुम्हाला बनवण्याचं चॅलेंज मी स्वीकारतो. आपण जरूर ऍडमिशन घ्या, लोक भरपूर प्रतिसाद देत आहेत. ऑफलाईनची दुसरी बॅचचं ऍडमिशन जवळपास आता संपत आलेलं आहे. लवकर आपला एक दोन चार ऍडमिशन राहील की झाले की दुसरी बॅच लवकर सुरू होत आहे दोन चार दिवसात, त्यामुळं त्याला सुद्धा ऍडमिशन चालू आहे. प्रवेश घ्या आणि भाषण शिका. एक सांगतो मित्रांनो, पुन्हा सांगतो, जो बोलेल तोच चालेल, जो बोलेल तोच मोठा होईल, जो बोलेल तोच जगेल. बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हाच मंत्र आहे. त्यामुळं या भाषण कला क्लासला भरभरून प्रतिसाद द्या, भाषण शिका, मोठं व्हा. चला आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये एवढंच. उद्या भेटूया पुन्हा नवीन विषयासह आपला आवडता कार्यक्रम सकाळचा भोंगा. धन्यवाद.